चांदेकसारे येथील प्रियंका ताते यांची महसूल सहाय्यक पदी निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळा संपन्न. कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे येथील कैलास देवराम ताते यांची कन्या प्रियंका ताते हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत यश प्राप्त केले असून तिची महसूल सहाय्यक पदी निवड झाली आहे. त्यानिमित्ताने चांदेकसारे येथील प्रियंका ताते यांच्या निवासस्थानी सामाजिक कार्यकर्ते अरुण खरात यांनी तिचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी पत्रकार हिरामन त्रिभुवन, सागर त्रिभुवन, कैलास ताते, गोपीनाथ ताते, वाल्मिक म्हाळसकर, ज्ञानदेव वहाडणे, ज्योती ताते, अलका ताते, शाहूबाई ताते, चेतन ताते, रोहित ताते, विजय ताते, संदीप ठोंबरे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. प्रियंका ताते हिने नाशिक येथील रवींद्रनाथ विद्यालयातून आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर नाशिकच्या के व्ही एन नाईक इंजिनिअरिंग कॉलेजमधून तिने कॉम्प्युटर इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केली. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू ठेवली. स्पर्धा परीक्षेची तयारीसाठी ती चार पाच वर्षांपासून मेहनत घेत होती. याआधीही ती इतरही परीक्षेत सहभागी झाली होती, मात्र यश मिळाले नाही. निराश न होता प्रियंका ही अपार कष्ट घेत राहिली. सातत्याने अभ्यास केल्यानंतर आज हे यश संपादन केले. चांदेकसारे येथील मागासवर्गीय समाजातून एवढे मोठे यश प्राप्त करणारी ही पहिलीच मुलगी असून आम्हास तिचा अभिमान वाटतो. इतरही मुलींनी तिचा आदर्श घ्यावा असे सत्कार करतेवेळी अरुण खरात म्हणाले. या छोटेखानी घरगुती सत्कार सोहळ्याप्रसंगी उपस्थित कुटुंबातील महिलांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळत होते.
नमस्कार, माझं नाव प्रियंका कैलास ताते. माझी एम पी एस सी आयोगामार्फत महसूल सहाय्यकपदी निवड झालेली आहे. मी चांदेकसारे या गावाची ग्रामस्थ असून माझं सर्व शालेय शिक्षण नाशिक येथे पूर्ण झालेलं आहे. डिप्लोमा आणि कम्प्युटर इंजिनिअरिंगची डिग्री घेतलेली मी नाशिकमध्ये के व्ही एन नाईक विद्यालय येथून आणि त्यानंतर एम पी एस सीचा अभ्यास केला आणि आज माझी महसूल सहाय्यकपदी निवड झालेली आहे.
आजपर्यंत फक्त ऐकलं होतं का मुलीला मुलगी शिकावी, आजपर्यंत फक्त एवढं एकच वाक्य कानावर पडत होतं, परंतु आज प्रत्यक्षात त्या गोष्टीचा अनुभव आम्हा आमच्या परिवाराला येत आहे. आज आमची मुलगी प्रियंका ताते हिने इंजिनिअरिंगची पदवी घेतल्यानंतर चार ठिकाणचे जॉब लाथाळून एम पी एस सीचं परीक्षा देऊन तिनं तिचं स्वप्न पूर्ण केलं. तिचं वैयक्तिक स्वप्न नसून जेणेकरून ते अख्ख्या परिवाराचं तिनं स्वप्न पूर्ण केलं. त्याबद्दल तिचं आमच्या समाजामार्फत कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आज ही मुलगी आमच्या समाजामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिलीच कदाचित मुलगी असावी की ती या पदापर्यंत पोहोचली. तिचं महसूल सहाय्यकपदी जी निवड झाल्यानंतर आमच्या परिवारामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हिचं पाहून आमच्या परिवारातील बाकीच्या मुली देखील हिचा निश्चितच
प्रेरणा घ्या, प्रेरणा घ्यावी.
प्रेरणा घेऊन पुढे चालतील असं मी समजतो.
बरोबर.
आत्मा Malik multi speciality hospital, Kopargaon Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा, एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.